मातोश्री तान्हाबाई काशिनाथ गुंजाळ यांचा दशक्रियाविधी गुंजाळवाडी येथे संपन्न झाला. यावेळी हरिभक्त परायण शोभाताई तांबे यांचे प्रवचन संपन्न झाले. या मातोश्रींचे चिरंजीव दशरथ सखाराम उर्फ बाळासाहेब गुंजाळ यांनी गुंजाळवाडी गावासाठी आपल्या मातोश्रीच्या स्मरणार्थ स्मशानभूमी येथे 5 बाकडे देण्यात आले. तर परिसरामध्ये लिंब, वड, पिंपळ, जांभळ अशी मोठी वृक्ष लावण्यात आली. त्याचबरोबर 200 लिटर गरम पाण्याचा सोलर प्लॅन्ट देण्यात आला. यामध्ये हौसाबाई बाळू गुंजाळ यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब खंडू गुंजाळ व कमळाबाई मनाजी बोरचटे यांच्या स्मरणार्थ भाऊशेठ मनाजी बोरचटे या तिन्ही परिवाराचे योगदान सोलर पॅनलमध्ये आहे. या पॅनलचे लोकार्पण दशक्रियाविधी संपन्न झाल्यानंतर पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरदराव लेंडे व इतर मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. थंडीच्या दिवसामध्ये या सोलर पॅनलचा चांगला उपयोग होणार असल्याचे यावेळी ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले. दशरथ सखाराम उर्फ बाळासाहेब गुंजाळ या परिवाराने मंगरुळ येथील अनाथालयासाठी 5000 रुपयाची देणगी संस्थापक सचिन भोजने यांना सुपूर्द केली. तर मुक्ताई मंदिर परिसरामध्ये 100 झाडांचं वृक्षारोपणही करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळेला 11,000 रुपये, चारंगबाबा मंदिराला 11,000 रुपये व गावच्या सप्ताहासाठी मुलगी कुसुम देवराम भोर यांच्याकडून 5,000, पुतणी हौसाबाई हरिभाऊ बोरचटे यांच्याकडून 1,000 तर कोंडीभाऊ दादा वामन यांच्याकडून 1,000 अशी मदत मातोश्री तान्हाबाई गुंजाळ यांच्या स्मरणार्थ करण्यात आली. प्रवचन, पसायदान, वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम करून अन्नदानाने या दशक्रिया विधीची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुंजाळवाडी.
मला खूप तहान लागली आहे. त्या वयोवृद्ध माणसानं तांब्यावर पाणी दिलं. पाणी पिल्यानंतर राजा काही वेळ तिथं बसला. सकाळपासून भ्रमंती सुरू होती. आता पोटाला भूकही लागली होती. राजा जरी असला तरी भूक लागत नाही का माय बापा हो? सांगा मला. त्या राजाला भूक लागली आणि त्या वयोवृद्ध व्यक्तीला हात जोडून विचारलं, बाबा खूप भूक लागली, खायला काही मिळेल का? त्या बाबाने इतकी गोड उत्तर दिलं, तुम्ही या नगरीचे राजे, तुम्ही दररोज मिष्टान्न भोजन करत असाल, माझ्या घरी मात्र काय देणार आहे? कालचे शिळ्या भाकरीचे तुकडे. राजाने सांगितलं, बाबा काही असलं तरी चालेल, पण भूक लागली, आता या जंगलात मला कुठं काय मिळणार? कालचे शिळे तुकडे पाण्यात भिजवले आणि राजानं खाल्ले भूक लागल्यावर, आणि त्याच ठिकाणी बसला. विचारलं त्या वयोवृद्ध व्यक्तीला, बाबा आपलं उदरनिर्वाहाचं साधन काय?
आपण उदरनिर्वाह कसा करता? तुम्ही एकटेच राहता का? सांगितलं, मी एकटाच राहतो. मला उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे या जंगलातली लाकडं मी तोडतो, ती जाळतो, त्याचा कोळसा करतो आणि तो कोळसा मी विकतो आणि त्याच्यावर मिळणारे चार पैसे त्याच्यावर मी उपजीविका करतो. ऐका माय बापा हो, बारकाईनं. पण कधी कधी राजे साहेब तुमच्या नगरीतली लोक येतात आणि मला झाडं तोडू देत नाही. मग एक एक दिवस मला उपाशी राहावं लागतं. झाडं तोडू दिली नाही तर मला लाकडं मिळत नाही, लाकडं मिळाली नाही तर मला ती जाळता येत नाही, मला जाळता आली नाही तर कोळसा तयार होत नाही, कोळसा विकता येत नाही. राजा इतका प्रसन्न झाला, त्या वयोवृद्ध व्यक्तीला म्हणाला, आज तुझ्यामुळे माझी क्षुधा शांत झाली, आज तुझ्यामुळे माझा हा उदर शांत झाला, मी आज तुझ्यावर प्रसन्न आहे. मी तुला आज 100 एकर चंदनाचं वन बक्षीस देतोय. व्यक्ती वयोवृद्ध आहे, किती एकर दिला? 100 एकर चंदनाचं वन. चंदन नुसतं ऐकतो आपण, चंदनाचा फक्त अगरबत्त्या लावतो दादा आपण वास घ्यायला. ओरिजिनल चंदन आपल्या नशिबात नाही. म्हटले तुला 100 एकर चंदनाचं वन. आणि राजा त्याच्या मार्गाने निघून गेला. ऐका माय बापा, आता 100 एकर रान दिले. तो वयोवृद्ध व्यक्ती दररोज जायचा, काय असेल ती लाकडं तोडायचा, जाळायचा, कोळसा करायचा आणि विकायचा. खूप दिवस झाले. त्या 100 एकरामधला 70 एकरचा यानं जळून कोळसा केला, 30 एकर शिल्लक राहिलं. आणि एक दिवस असं झालं, लाकडं जाळली आणि जाताना वरून पाऊस अचानक पडला. जाता जाता लाकडं अर्धवट राहिली आणि आता तो अर्धवट राहिलेला कोळसा तो विकायला घेऊन जात असताना एका साधू महात्म्यानं पाहिलं की चंदन होतं ओरिजिनल, त्याचा वास सुटला होता, अर्धी लाकडं त्याच्या शिल्लक होती ना, असा वास सुटल्या बरोबर पाहिला आणि विचारलं, बाबा हे काय? म्हणजे काय नाही, माझ्या उदरनिर्वाहाचं साधन आहे. म्हणजे हे कोणतं साधन? म्हणजे मी दररोज जंगलातील लाकडं जाळतो, त्याचा कोळसा करतो आणि कोळसा विकून येणाऱ्या पैशामधून मी उदरनिर्वाह. त्या महात्म्याला
आता विश्वास देवे देवा तोषावे तोषोनी बल जावे बसाय जाणे हे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्रनिवांची दुर्गांचे तिविर जावो विश्व सर्व सूर्य पाहो जो देवांची न तोटे लावो प्राणी जात वर्षदे सकळ मंगली ईश्वर निष्ठांची मांडी आली अनवरत बहुमंडळी भेटो तया बोता चला कल्पतरूचे आरभ चेतना चिंतामणीचे गाव बोलती अर्णव पियुषांचे चंद्रमेचे अलांछन मार्तंड नेता पहिन ते सकाळी सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ते लोकी भजलो आणि प्रमुखी अखंडित आणि ग्रंथ उपजिये विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय भोगावीती. एतमने श्री सदावो हा होईल दान बसावो. हे देव रे ज्ञानदेव सुखिया झाला, हे देव रे ज्ञानदेव सुखिया झाला, हे देव रे ज्ञानदेव सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.